तुमचा नेमका काय अंदाज आहे, महायुतीला किती जागा या सगळ्या?
महायुतीला 45+ जागा मिळतील.
न येणारं जावं
सोडायला लागतात.
कोणत्या आहे?
बारामतीचा आढावा नक्की घेतला, तिथे पवारच विजय होणार. ती निवडणूक परत बोलतो, ती निवडणूक पवार विरुद्ध सुळे आहे. ती निवडणूक परत बोलतो, पवार विरुद्ध सुळे आहे. त्या निवडणुकीमध्ये पवारच विजयी होणार.
सत्ता पवारांच्या घरातच आली परत कशी करून.
आता तुम्ही अर्थ लावायचा लावा त्याला, आता काय करणार मी आता आता हा शरद आहे.
अहो, चंद्रकांत दादा असेच म्हणले होते की तिथं पवारांचा पराभव करायचा आहे. मग ते अडचणीत आले.
हे बघा, तो विषय आता संपुष्टात आलेला आहे. मी तुम्हाला प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्या मतदारसंघातला जो आढावा घेतला त्या आढाव्याचा अंतिम मी त्या ठिकाणी आम्हाला निकालाच्या बाबतीमध्ये ते वाटलं ते मी स्पष्टपणाने या ठिकाणी सांगितलं की आजचं राखून ठेवलं नाही.
विकासाचा मुद्दा घेऊन
सुनीलला प्रश्न.
होता की.
सुनील राऊत.
एकनाथ शिंदे मागे एका सभेत आता म्हटलं होतं की आम्हाला धनुष्यबाणाचं चिन्ह मोदी आणि अमित शहामुळे मिळालं. राष्ट्रवादीला तसंच वाटतं का? का न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे?
एक असं की शिंदेसाहेब काय म्हणाले मी ऐकलेलं नाही, त्यामुळे मी त्या बाबतीमध्ये काही कॉन्ट्रडिक्शन अजिबात करणार नाही, कारण शिंदेसाहेबसुद्धा राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते आज त्या पक्षाचे नेते आहेत. आम्हाचा सर्वांचा विश्वास हा लोकशाहीवरती आहे. भारतीय निवडणूक आयोग एक स्वायत्त संस्था आहे आणि भारतीय निवडणूक आयोगाने वेळोवेळी, आजच नाही, पक्षांतर्गत फूट हा आज बाब नाही, अगदी 1969 सालापासून ज्यावेळेला इंदिरा गांधींनी पक्षामध्ये काँग्रेस पक्षांतर्गत पहिली फूट सिंडिकेट इंडिकेट वर्णा झाली तिथपासून त्या त्या वेळचे जर का आपण निर्णय पाहिले तर निवडणूक आयोगाने अत्यंत कॉन्शियसली डेमोक्रेटिक पद्धतीने त्या त्या पक्षाची असलेली घटना आणि त्या घटनेच्या आधारित झालेल्या इतर ज्या काही बाबी या सारासार विचार करता ती दिलेली आहे. त्यामुळे आम्हाला जे काही निवडणुकीचं चिन्ह आज घड्याळाचं चिन्ह मिळालं, पक्ष मिळाला, तो गुणवत्तेवरती, कायद्याच्या कसोटीवरती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी घटना आहे त्या घटनेच्या अधीन राहून आम्हाला मिळालेला असा ठाम विश्वास माझा.